नमस्कार, आपण पाहत आहात साहारा समाचार. शेतातील टाक्यातील पाणी पिल्यामुळे अचलपूर तालुक्यातील ग्राम काकडा येथील जवळपास अठरा बकऱ्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. त्याचं झालं असं की अचलपूर तालुक्यातील काकडा या गावात पंचवीस एप्रिल रोजी दुपारी एक घटना घडली आणि या दुर्दैवी घटनेमध्ये एका शेतातील टाक्यातील पाणी पिल्याने जवळपास अठरा बकऱ्यांचा संशयास्पद मृत्यू झाला आहे. तर दहा बकऱ्यांची स्थिती सध्या मोठ्या प्रमाणात गंभीर असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. या घटनेने पशुपालकांमध्ये खळबळ जी आहे सध्या उडालेली आपल्याला पाहायला मिळते. मिळालेल्या काही माहितीनुसार काकडा येथील संतोष केशवराव मेंढे यांच्या शेतात असलेल्या टाक्यातील पाणी बकऱ्यांनी पिल्यानंतर काही वेळातच त्यांची प्रकृती खालावली आणि मृत्यू झाला. मृत्यूमागचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झाले नाही, तरी विषबाधा झाल्याचा संशय व्यक्त करण्यात येत आहे. संबंधित पशुवर्धन विभागाने बकऱ्यांचे शवविच्छेदन करण्याची प्रक्रिया सुरू केली असून अहवाल आल्यानंतरच मृत्यूचे खरे कारण स्पष्ट होणार अशा पद्धतीची भूमिका जी आहे ती दिसते आहे. तसंच काकडा गावच्या प्रथम नागरिक लोकनियुक्त सरपंच संगीताताई अपाले यांनी अशी मागणी केली आहे की शासनाने पशुपालकांना तत्काळ मदत करावी. काकडा येथील पशुपालकांना अठरा ते वीस बकऱ्यांचा मृत्यू झाल्याने त्यांचे मोठ्या प्रमाणात उदरनिर्वाह साधन संपुष्टात आले आहे. त्यामुळे आर्थिक संकटात असलेल्या पशुपालकांना तत्काळ योग्य ती आर्थिक मदत शासनाने त्वरित करावी अशा प्रकारची मागणी जी आहे त्या काकडा येथील सरपंच संगीता अपाले यांनी केली आहे.